आताची ब्रेकिंग बातमी हाती आली आहे. आमदार लहामटे यांची तिरंगा जनसंवाद यात्रा स्थगित करण्यात आली आहे. 17 संवर्ग पदाची नोकर भरती तरुणांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची असल्यामुळं आमदार डॉक्टर किरण लहामटे हे मुंबईला रवाना झाले आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत पेसा भरती संदर्भात बैठक होणार असून या बैठकीत सकारात्मक तोडगा निघेल तोपर्यंत तिरंगा जनसंवाद यात्रा काही दिवसांसाठी स्थगित करण्यात आल्याची माहिती आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी दिली आहे. त्यामुळं पेसा भरतीवर तोडगा निघेपर्यंत आमदार लहामटेंची तिरंगा जनसंवाद यात्रा होणार नाहीये. अचानक जनसंवाद यात्रा स्थगित करण्यात आल्यामुळं पुरुषवाडी गावामध्ये लोक आमदार लहामटेंची वाट पाहत उभे असल्याचं पाहायला मिळालं. 17 दिवस सुरू असलेल्या जनसंवाद यात्रेला मोठा ग्रामस्थांचा चांगलाच प्रतिसाद मिळताना पाहायला मिळालं होतं. मात्र 17 संवर्ग पदांची नोकर भरती संदर्भात सकारात्मक तोडगा काढण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे तिरंगा जनसंवाद यात्रा काही दिवस स्थगित करून पेसा भरतीवर तोडगा निघाल्यानंतर पुन्हा एकदा तिरंगा जनसंवाद यात्रा गावागावांमध्ये पोहोचणार आहे, असं आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सोशल मीडियामधून सांगितलं आहे.